मी प्रशांत दिवेकर. मी गेले पस्तीस वर्ष सहजयोगा मेडिटेशन करतो आणि दररोज सकाळी चारला पाचला उठून ध्यान करतो. पण ह्यांच्या ह्या आसनावर बसून ज्या प्रकारचं जे ध्यान होतं, म्हणजे बाहेरचे ऑब्स्टॅकल्स, म्हणजे जे तुम्ही जमिनीतून येणारे म्हणता किंवा आकाशातून येणारे म्हणता, पंचमहाभूतातून कुठलेही जे काही त्याच्यामध्ये ऑब्स्टॅकल्स येत असतात, नकारात्मकता येत असते, ती नकारात्मकता त्या आसनामध्ये शोषून घेतल्या जाते किंवा काय असेल ते मला माहिती नाही. परंतु हे अगदी निश्चित आहे की यामुळे ध्यानामधली जी गहनता असते, कुंडलिनी जागृतीची जी काही माहिती असते किंवा आपल्याला जी होत असते परमेश्वराकडून, ती अगदी सटलप्रमाणे अगदी स्पष्ट रूपामध्ये जाणवायला लागते आणि तुम्हाला एक प्रकारचा वेगळा जो काही आनंद असतो ध्यानाचा, तो ध्यानाचा आनंद आपल्याला निश्चित मिळतो. आता नेमकं ह्याच्यामुळे काय होतं तुम्हाला मी ते सांगतो. कारण की जेव्हा मी नॉर्मल जागेवरती बसायचो किंवा कॉटनच्या आसनावरती बसायचो आणि ह्या आसनावरती बसतो, जरी बघितलं नाही कुठल्या आसनावर बसतो आहे, तरी पण ध्यानाला बसल्यानंतर हे सांगायची गरज पडत नाही की मी कुठल्या आसनावर आहे. यावरूनच जे काही असेल ते सुनिश्चित होईल की प्रॉडक्ट कसं आहे. मी कॉम्पेनिंग करत नाही, मी याचं म्हणजे काय प्रमोशन किंवा काहीही करत नाही आहे. फक्त मला एवढं सांगू इच्छितो की ह्याचा फायदा घेता आला तर आपण निश्चित घ्यावा. जय श्री माताजी, नमस्कार.
Thank you sir, thank.